फुल पॅक बिक केलेलं आहे. आतमधून एकदम हिरोईन सारखा मेकअप. नको याच्याकडे नको.
ते आगाव दिसायले थोडं.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आजचा ब्लॉग असणार आहे माझ्या माहेरी. तर आज आम्ही जातो एका मंदिरामध्ये, धाराशिवमध्येच आहे, रामलिंग मंदिर म्हणून आहे. त्या मंदिरात जाणार आहे आम्ही, मी आणि मम्मी जाणार आहे. तर स्टे ट्यून, ब्लॉग पूर्ण बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि हां, अजूनही ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढं मी डेली ब्लॉग टाकत जाणार आहे. सो सबस्क्राईब करा. तर माझ्या मम्मीचं देखील आवरून झालेलं आहे. मम्मी इकडे बघ जरा. ओके, ही आहे माझी मम्मी, माझ्यापेक्षा छान दिसते. कमेंट करून सांगा कशी दिसते माझी मम्मी. मी माझ्या मम्मीवरतीच गेलेली आहे. आवर आवर, चल लवकर. <laughs> तर आवरून झालेलं आहे, फुल पॅक बिक केलेलं आहे, कारण बाहेर गेल्यावर कोणाला ओळखायलाच नाही आलं पाहिजे की कोण आहे. मुलींची सवय असते मस्त पॅक करून जायचं, आतमधून एकदम हिरोईन सारखा मेकअप. हा आहे मंदिराचा रोड. इथला रोड तर काही एवढा नीट नाहीये, पण ठीक आहे, मंदिर खूप छान आहे, त्याच्यामुळे आलोय आम्ही इकडे.
10 रुपये का? त्याचा 20 रुपये घे, 100 चिल्लर जाते ते.
मम्मीने मस्त नारळ पेढे घेतले इथे. हे मंदिर पूर्णतः निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं आहे, म्हणजे इथं आलं ना प्रत्येकाला फ्रेश वाटणारच. इथला व्ह्यूसुद्धा भारी दिसतोय आणि इथं माकडं तर 12 महिने असतातच, त्याचा तर काही विषयच नाही. हे आहे मंदिराचं मुख्यद्वार. आज काय माहिती खूप जास्त गर्दी होती, 4-5 लाईन होत्या मे बी. मग आम्ही लाईनमध्ये थांबलो होतो, पण 1-2 तास लागणार होते दर्शनाला. त्याच्यामुळे मम्मी म्हटली आपलं काही दर्शन लवकर होणार नाही आहे, आपल्याला दुसरीकडे पण जायचं आहे. सो मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. या मंदिराला ॲक्च्युली आत्ता रिनोव्हेट केलेलं आहे मे बी, पण याआधी हे मंदिर आपलं जुन्या काळामध्ये कसं दगडी काम केलेलं असायचं तसं हे मंदिर आहे. त्याला फक्त आत्ता कलरिंग केलेलं आहे, त्यामुळे हे जरा न्यू दिसत आहे आत्ता. दर्शन झालेलं आहे आपलं. तर आता या मंदिराच्या मागेच माझा फेवरेट स्पॉट आहे, तो म्हणजे रामलिंगचा धबधबा. या धबधब्याला 12ही महिने पाणी असतं. I don't know कुठून येतं काय येतं, बट पाणी कंटिन्यू असतं इथे. माझी मम्मी पाण्यामध्ये येतच नव्हती. इथपर्यंत आले म्हणल्यावरती थोडंसं भिजल्यानंतर काय नाही होणार, म्हणलं चल ये लवकर.
या वॉटरफॉलच्या जवळच ना खाण्याचे स्टॉल देखील लागलेले आहेत आणि तेही त्यांनी त्यांचे चेअर्स वगैरे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, तिथेच बसायला आहे. ही फिलिंग तर एकदम बेस्ट आहे, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे हे. पण इथे यायचं आणि याच्यावरती बसून माझा पण एक फोटो आहे. तर तुम्हालाही कधी व्हिजिट करायला टाईम भेटला तर नक्की येऊन व्हिजिट करा. खूप छान असं मंदिर आहे. झालेलं आहे, आता वरती चढणं खूप अवघड आहे. मम्मी तर थकली. नको याच्याकडं नको.
ते आगाव दिसायले थोडं.
हे इथं कायम असतात, त्यामुळे इथे जेवढे पण पर्यटक येतात ना ते सगळे यांना खायला नक्की देतात. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण निघालोय. आणि अजून एक सरप्रायझिंग गोष्ट आहे की आम्ही अजून दुसरीकडे कुठेतरी जाणार आहेत. तर ब्लॉग नक्की बघा, तुम्हाला पार्ट 2 मध्ये कळेलच की आम्ही कुठं जातोय. सो स्टे ट्यून. आणि इथलं दर्शनही खूप छान झालेलं आहे, तुम्ही सुद्धा नक्की एकदा या प्लेसला व्हिजिट करा.